प्रत्येक पत्नी रुसून बसायची, प्रत्येक जण नाराज व्हायची. आणि ऐका ना, नाराज होतच असतात दादा. प्रत्येकाची पत्नी आपल्या मालकाला काही ना काहीतरी बोलतच असते, कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून नाराज होतच असते. या जगात असा एखादा माणूस दाखवा की त्याची पत्नी त्याला बोलत नाही. हातवरी करा बरं. तुमच्या बोलत नाहीत वाटतंय. पण ऐका ना, त्या बोलण्यामध्ये सुद्धा प्रेम असतं. प्रत्येक पत्नी कोणती ना कोणती कष्ट कमी पडले की नाराज व्हायची. पण एक 16,108 पैकी एक पत्नी अशी होती, ती आतापर्यंत कधीच रुसून बसलेली मात्र बघितलं नाही. तिचं नाव आहे रुक्मिणी. भगवान कृष्ण जे आले, ऐका बरं काय, ध्यानात ठेवा, कथेमधून काहीतरी घ्यायचं असतं, नुसतं टाइमपास म्हणून ऐकू नका. आता जाताना तुम्ही बहुसंख्य आहात या ठिकाणी कथा ऐकायला, एवढं घेऊन जा की सगळ्या पत्न्या रागवायच्या पण रुक्मिणी रागवत नव्हती. मग तुम्ही जाताना रुक्मिणी सोबत घेऊन जा ना, म्हणजे घरी गेल्यावर नाराज व्हायचं हो तरी म्हणा, कमीत कमी <laughs> रुसायचं नाही. रुक्मिणी कधीच नाराज होत नव्हती. भगवान कृष्णजीने विचार केला, आज असं काहीतरी हिला बोलावं की हिला राग येतो का नाही बघावं, म्हणून परीक्षा घेण्याचं ठरवलं. आई ऐका ना, भगवान कृष्णजी महालामध्ये आले, आसनावरती बसले. तेवढ्यामध्ये रुक्मिणी आईसाहेब आल्या, पायाजवळ बसल्या, देवाची पूजा केली. आणि पायाजवळ बसल्यावर नाटकी माणसं नाटकीच असतात महाराज, आणि खरी माणसं वागणारी त्यांचं जीवन सरळ असतं. पण नाटकी माणसं कधी काय नाटक करतील सांगता येत नाही. ह्या बाबाचं जीवनच सगळं नाटक करण्यात गेलं लहानपणापासून. कृष्णाचं आले, प्रसन्न होतं मन, पण चेहरा एवढा पाडून बसले, एवढा पाडून बसले की रुक्मिणी आईसाहेब पायाजवळ बसल्या आणि म्हणाले, देवा काय माझं काही चुकलं का हो, तुम्ही का नाराज आहात? इथे येऊन बसलात आणि चेहरा उदास आहे तुमचा, माझं काही चुकलं का सांगा ना. भगवान कृष्णाजी म्हणाले, रुक्मिणी अरे एक चुकी असेल तर सांगू तुझी, किती चुकी केल्यास तू? रुक्मिणी साहेब म्हणाले, देवा सांगा ना काय चुकी केली. पहिली चुकी हे केली की तू माझ्या संग लग्न केलंस. काय चुकी केली? पहिली चुकी हे की तू माझ्या संग लग्न केलं. आणि हे चर्चा कधी चालू आहे माहितीये का? 5 लेकरं झाल्याच्या नंतर म्हणतात हे की पहिली चुकी हे की तू माझ्याशी लग्न केलं. आईसाहेब काही बोलायला तयार नाही. दुसरी चुकी हे की तू म्हणशील मी तुमच्या संग लग्न केलं नसतं, पण तुम्ही दिसायला सुंदर आहात म्हणून मी लग्न केलं. पण रुक्मिणी इथेही गडबड आहे, मी दिसायला काळा आहे, माझ्याशी लग्न का केलंस? तिसरी चुकी हे की तू म्हणशील मी फार मोठा योद्धा शूरवीर आहे, तर रुक्मिणी जर मी शूरवीर योद्धा असतो तर सगळ्याच्या भीतीने समुद्रामध्ये येऊन कशाला वास्तव्य केलं असतं? द्वारका समुद्रात आहे ना, मी समुद्रात येऊन लपलोय ना.
आणि चौथी चुकी हे की तू म्हणशील तुमच्या वडिलाचं नाव मोठं नाव आहे, ते राजा आहेत, तर माझ्या मायबापात मध्ये बी गडबड आहे. कोण म्हणतं यशोदेचा, कोण म्हणतं वसुदेवाचा, कोण म्हणतं नंदाचा आणि कोण म्हणतं देवकीचा. हे सगळ्या चुकीवर चुकी तू केल्यास आणि आता विचारतेस की चुकी काय केली. आता भगवान कृष्ण शेवटचं वाक्य काय बोलतात माहितीये का? रुक्मिणी, जर तुला वाटत असेल अजूनही वेळ गेली नाही, मी शिशुपालाला बोलणं करतो आणि तुझं लग्न त्याच्या संग लावून देतो. कोणती या जगातली बाई सहन करेल दादा? आपली करेल? अहो ती रुक्मिणी होती म्हणून ऐकून तरी घेतली. आपली म्हणली असती तवा अक्कल नव्हती का? आत्ता चांगलं शहाणपणा शिकवायला मला लेकरं झाल्यावर हा मालकाची अक्कल काढली असती. पण हे सहन झालं नाही रुक्मिणी आईसाहेबाला. आईसाहेबाला मूर्छा आली, मूर्छेतून पडल्या, घाम आला. माझ्या परमात्मा म्हणाले, अरे अरे अरे, हे काय झालं? दोन हात नाही चार हात प्रगट केले. रुक्मिणी आईसाहेबाला उचललं, गादीवरती ठेवलं, वारं घातलं. आईसाहेब जागे झाल्या आणि आईसाहेबाने उत्तर दिलं, देवा तुम्ही बोललात ते काय चुकीचं नाही. तुम्ही म्हणालात की मी काळा आहे, माझ्या संग लग्न का केलं? देवा खरं सांगा ना, तुमच्यासारखं सुंदर या जगात कोणी आहे? आप काले हो लेकिन दिल वाले हो, आपके जैसा दुनिया में दिल वाला कोण है बोलो ना. मी तुमच्याशी लग्न केलं, माझं काय चुकलं? ऐका ना, देवासारखं सौंदर्यवान या जगामध्ये कोणीच नाही. आपल्या सौंदर्यामध्ये न्यूनता आहे, कमी जास्त होत जातं. एखादं लहान पोरग जर रस्त्याने बसलं, आपलं जे लहानपणी सौंदर्य असतं ते म्हातारपणात असतं का? नाही, सौंदर्य संपत. ऐका ना, एखादं छोटंसं बाळ आहे, गोरं गोमट आहे, गोंडस आहे, त्याचे सफरचंदासारखे गाल आहेत, गोरा आहे, अरे दुश्मनाचा असू द्या, पण ते जर अंगणात लेकरू बसलेलं असलं आणि माणूस जर रस्त्याने निघाला तर त्याला उचलून घेतं आणि मटा मटा दोन चार त्याच्या काय घेतं, दोन चार त्याच्या पप्प्या घेतं. घेतं का नाही? कुणाचं बी असू द्या ना, पण तेच मोठं झालं ना, म्हातारं झाल्यावर एखाद्या म्हाताऱ्या माणसाला म्हणतं का असं माणूस, आजोबा काय दोन तीन पप्प्या द्यावं, असं कोणी म्हणतं का? नाही म्हणत. का? अरे लहानपणी उचलून घेऊन कोणी त्याचा मुका घेत होतं का? सौंदर्य होतं. पण माणूस तेच मोठं झालं, म्हातारं झालं, सौंदर्य संपलं ना. पण कृष्ण देव माझा परमात्मा असा आहे, लहानपणीही बघा तो तेवढा सौंदर्यवान आहे. अरे मोठेपणी बघा तेवढं सौंदर्य आहे त्याचं. त्याच्या सौंदर्यामध्ये न्यूनता नाही. कन्हैया आप तो बहुत सुंदर हो, म्हणून मी तुमच्याशी लग्न केलं. पहिला प्रश्नाचं उत्तर दिलं, आप बहुत सुंदर हो इसलिए शादी की. दुसरं उत्तर आपण उत्तर दिलं, तुम्ही म्हणालात की देवा सगळ्यांना भिवून मी समुद्रामध्ये येऊन वास्तव्य केलं, देवा तुमचं काय चुकलं, तुम्ही खरंच कुठं राहता सांगा ना. अरे बाकी इथे तिथं कुठंच राहत नाही, तुम्ही हृदयरूपी समुद्रामध्ये वास्तव्य करता ना. विटा मातीच्या मंदिरात तर तुम्ही राहता यात नवल नाही, पण खरं तर माणसाच्या हृदयामध्येच राहता तुम्ही. का? हृदय एक मंदिर आहे, एक समुद्र आहे आणि त्यामध्ये तुम्ही निवास करता. याच्यामध्ये मी तुमच्याशी लग्न केलं, काय चुकलं?
तिसरी गोष्ट, तुम्ही म्हणालात की माझ्या मायबापाचा पत्ता नाही. खरं सांगा देवा, तुम्हाला मायबाप असतातच का मुळात? कारण का तुम्हीच या जगाचे माया आणि बाप आहात. भगवान गीतेमध्ये बोलताना असं म्हणतात, पिताहमस्य जगतो माता धाता पितामहा वेदम पवित्रमोंकार वृक्षामयजुरेव च. विठ्ठल माय बाप चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठले विन चाड नाही गोता. अरे तोच या जगाचा बाप आहे, तोच या जगाची माय आहे, तो या जगाचा करता धरता आहे. कृष्ण माझी माता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. तोच मायबाप चुलता आहे. रुक्मिणीने सांगितलं आणि भगवान कृष्णाने सगळ्या लोकांच्या देखत सांगितलं की सगळ्यांना राग येतो पण माझ्या रुक्मिणीला राग येत नाही. प्रसिद्ध करून दिलं. एक पत्नी होती भगवंताची बी, ते दिसायला थोडी सुंदर होती, तिला पावला पावलाला राग येत होता महाराज, पावला पावलाला. एक दिवस तिने हट्ट धरला आणि सांगितलं मला पारिजातक पाहिजे. भगवान म्हणाले तू स्वर्गात असता इथं आणता येत नाही. नाही नाही पाहिजे. हट्ट धरला, देवाने आणलं, पण झाड लावलं एकीच्या दारात, फुलं मात्र दुसरीला. लक्षात येतंय? ध्यानात ठेवा. तुम्हाला जर समजा एक आयडिया सांगतो तुम्हाला, मी तुमच्यापेक्षा मोठं नाही, पण घरच्या माणसाला जर खुश करायचं असलं ना तर एवढं एक काम करीत जा, माझे एक ऐकून जा आज घरी जाताना. तुम्हाला सांगतो, काही नाही, दुकानात गेलं ना साडी 500चीच घ्यायची, पण लेबल मात्र 1800चं लावायचं, एवढं ध्यानात ठेवा. लक्षात आलं ना? काहीच नाही, बस एवढं करा, घरचे माणसं खुश. तुम्ही म्हणाला महाराज हे कुठं शिकलात? आम्ही रोज बोंबलो उगाच फिरतो का प्रत्येक गावाला?
विनोद सोडा. देवाने झाड आणलं. पारिजातक तुझे द्वारी फुले का पडती शेजारी, फुले का पडती शेजारी, फुले का पडती शेजारी. पारिजातकाचं झाड आणून दिलं. सुंदर प्रपंच चालू लागला भगवान परमात्म्याचा. आणि चालता चालता तेवढ्यामध्ये एक जण येऊन सांगितलं की धर्मराजा राजसूय यज्ञ करत.